नमस्कार मंडळी, आपल्या चॅनेलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळ सकाळी इकडे मी हुंबऱ्याचं लेपन करून घेतलेलं आहे आणि माझ्याकडे विड्याची पानं होती म्हणून मग मी विड्याच्या पानांनी हुंबऱ्याचं सजावट केलेली आहे. फुलांनी भरलेलं दबकसुद्धा इकडे ठेवलेलं आहे. विड्याच्या पानावरती हळदी, कुंकू, अक्रोड, बदाम, सुपारी अशा पद्धतीने धूप लावलेला आहे, दिवा लावलेला आहे आणि छान असं श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी खूप छान असा उंबरा सजवलेला आहे. तर बघा, सकाळ सकाळी असं उंबऱ्याचं लेपन करून सजवलेलं खूप छान वाटतं. आणि मग लगेचच देवाची पूजा करून घेतली आणि महादेवाची पिंड तामणामध्ये घेऊन दूध, तूप, दही, साखर, मध, अक्षदा, तांदूळ हे सर्व वेगळं वेगळं वाटींमध्ये घेऊन अभिषेकाला सुरुवात केलेली आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं म्हणत जप करत इकडे अभिषेक मी करून घेत आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. आजची जी मूठ आहे ती हिरव्या मुगाची मूठ आहे. तर इकडे मुठीमध्ये हिरवे मूग घेऊन शिवमुठा अर्पण केलेली आहे मी आणि बेलपत्र, पांढरं फूल हे सुद्धा महादेवाला अर्पण केलेलं आहे. आणि आता इकडे मी अभिषेक पात्र आहे माझ्याकडे, अभिषेक पात्रामध्ये मी अभिषेक सुरू करणार आहे. हळदी, कुंकू, भस्म असं महादेवांना मी अर्पण केलेलं आहे, नमस्कार केलेला आहे.
अभिषेक पात्रामध्ये कच्चं दूध घातलेलं आहे आणि हळूहळू अभिषेक आता होत आहे. घरातलं वातावरण जे आहे अगदी प्रसन्न वाटते, छान वाटते, मनाला समाधान देऊन जाते. बघता बघता श्रावणातला तिसरा सोमवारसुद्धा आलेला आहे. तर बघा अशा पद्धतीने अभिषेक पात्रातून छान असा अभिषेक बघा होत आहे. बाकीची देवपूजा, धूप, तुपाचा दिवा खूप छान पद्धतीने सुरू आहे. मनाला प्रसन्न वाटतं. आज मी जाणार आहे लालबागला. मला गणपती बाप्पांचं सामान आणायचं आहे, मुकोटे घ्यायचे आहेत, धूप, अगरबत्ती, कापूर, तर हे सगळं मी इकडे आता घेत आहे. आणि मार्केटमध्ये खूप अशा वस्तू आलेल्या आहेत. तर मी इकडे अगरबत्ती घेतली. बघा या दादांच्या हातात आहे. तर 5 तास ती अगरबत्ती जळणार आहे. आणि 150 नाही 180 रुपयाला 10 अगरबत्ती, एक अगरबत्ती 5 तास जळणार. तर अशा पद्धतीने ते सुद्धा मी 2 बॉक्स घेतलेले आहेत. आणि धूप, कापूर, भीमसेन कापूर असं सगळं घेतलेलं आहे. मुकुटे घेतलेले आहेत. मुकुटे म्हणजे माझ्या गौरीला मला मुकुट हवा होता तर तो घेतलेला आहे. आणि आता राहिली ती गौरीसाठी साडी. तर इकडे साडीच्या शोरूममध्ये येऊन साडीसुद्धा घेतलेली आहे. अशा पद्धतीने आजचा सोमवारचा दिवस माझा गेलेला आहे. तुम्हाला माझी पूजा, शॉपिंग कशी वाटली नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मंडळी, काळजी घ्या.